20 रुपये वाचवण्याची तळमळ आणि माणुसकीला बसलेला चटका. पुण्याच्या एका विभागातील ती रात्रीची वेळ होती. अंदाजे 12:30 ते 1च्या दरम्यान. सर्वत्र गडद अंधार. रस्त्यावरती आता जास्त नव्हते. तेव्हा ST थांब्यावरनं एक महिला उतरली. तिच्या चेहऱ्यावरती थकवा, डोळ्यात भीती आणि मनात असहायता दिसत होती. त्यांना ज्या ठिकाणी जायचं असेल त्या ठिकाणी जाण्यासाठी त्या आजूबाजूला पाहू लागल्या. रिक्षा शोधत होत्या, पण दुर्दैव असं की त्यावेळी एकही रिक्षा तिथे नव्हती. थोड्याच वेळात एक रिक्षावाला आला. "काय ताई, कुठे जायचं?" त्यानं विचार. त्या महिलेने हळूच उत्तर दिलं, "आनंदनगरला जायचं आहे दादा." रिक्षावाला क्षणभर थांबला आणि म्हणाला, "100 रुपये होतील." ते ऐकताच त्या महिलेच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच छाया उमटली. त्या म्हणाल्या, "दादा, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत." तिचे बोलणे पूर्ण होण्याअगोदरच रिक्षावाला काही न बोलता पुढे निघून गेला. ती महिला घाबरली. "दादा, 2 मिनटं थांबा ना," असं म्हणत त्या रिक्षाच्या मागे धावली. तेव्हा त्यांनी आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. "माझा भाऊ ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मी त्याला पाहायला आले आहे. मी आज पुण्यात पहिल्यांदाच आले. मला काहीच रस्ता माहीत नाही दादा. माझ्याकडे मोबाईलसुद्धा नाही." असं म्हणत त्या महिलेनं हातातली एक चिठ्ठी दाखवली. भावाचा पत्ता, हॉस्पिटलचं नाव, सगळं त्यावरती लिहिलेलं होतं. ती महिला पुढे म्हणाली, "माझ्याकडे फक्त 80 रुपये आहेत. हवे तर सगळे घ्या, पण प्लीज मला तिथे सोडा." त्या क्षणी त्या बाईची भीती, असहायता, प्रामाणिकपणा सगळं स्पष्ट दिसत होतं. पण रिक्षावाल्याचं उत्तर ऐकून काळजाला चटका बसला. "अहो ताई, रात्रीची वेळ आहे, डबल भाडं लागतं. तरीसुद्धा मी कमीच सांगतोय. यायचं तर या, नाहीतर सोडा." तेव्हा एक तरुण तिथे बाजूलाच उभा होता. त्याच्या मनात एक विचार चमकून गेला. दिवसा तर याच अंतरासाठी फक्त 20 रुपये घेतात आणि आज एका अडाणी घाबरलेल्या बाईसमोर दुप्पट नाही, तिप्पट नाही, तर पाचपट पैसे मागितले जात होते. तरीसुद्धा ती बाई 80 रुपये द्यायला तयार होती, कारण तिच्यावर परिस्थिती तशी आलेली होती. ती एकटी होती, अनोळखी शहरात होती. त्या महिलेनं शेवटचा प्रयत्न केला. "तुम्ही मला आनंदनगरला सोडा. मी नातेवाईकांकडनं 20 रुपये घेऊन मी उरलेले पैसे तुम्हाला देते." पण रिक्षावाल्याने मान हलवली. "ताई, दुसरी रिक्षा बघा. मला तिथून रिटर्न भाडं मिळणार नाही." आणि तो निघून चालला होता. हे सगळं तो तरुण पाहत होता.
आणि त्याचं मन अस्वस्थ झालं. त्यानं लगेच त्या रिक्षावाल्याला आवाज दिला. रिक्षावाला थांबला. मग त्या तरुणाने त्याला विनंती केली, अरे त्या काकू एकट्या आहेत, रात्रीची वेळ आहे, त्यांना घेऊन जा. तेव्हा तो म्हणाला, साहेब, मला रिटर्न भाडं मिळणार नाही, म्हणून 100 रुपये घेतल्याशिवाय परवडत नाही. तो तरुण शांतपणे म्हणाला, मी सगळं तुमचं संभाषण ऐकलं आहे. त्या काकू घरी गेल्यावरती उरलेले 20 रुपये देणार आहेत, मग काय प्रॉब्लेम आहे? त्यावरती तो रिक्षावाला म्हणाला, अहो खूप जण असंच सांगतात, पण लोकेशनला गेल्यावरती सगळे बदलतात. हे शब्द ऐकून त्या तरुणाच्या अंगावरती काटा आला. फक्त 20 रुपयांसाठी माणूस इतका बदलतो? माणुसकी इतकी स्वस्त झाली आहे का? शेवटी त्यानं निर्णय घेतला आणि त्या रिक्षावाल्याला 100 रुपये दिले आणि म्हणाला, काकूंना सुखरूपपणे घरी सोड. पोचल्यावरती मला फक्त काकूंना फोन लावून द्या. त्या महिलेला तरुणाने आपला फोन नंबर दिला. फक्त 5 मिनिटातच त्या रिक्षावाल्याच्या मोबाईलवरनं त्या तरुणाला फोन आला, दादा, मी सुखरूप पोचले. मी गावाला गेल्यावरती तुम्हाला मोबाईलवर नंबरवरती पैसे टाकायला सांगते. त्या क्षणी त्या तरुणाच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, काकू राहू द्या, आजकाल 100 रुपयामध्ये काय येतं? त्यावरती ती महिला जे बोलली ते थेट त्या तरुणाच्या काळजात घुसलं. दादा, 20 रुपयांसाठी तो इथं येऊ शकला नाही. मी रात्रीची एकटी होते. मग तुम्हीच विचार करा, जर 20 रुपयाची किंमत इतकी असेल तर 100 रुपयाची किंमत किती असेल? त्या क्षणी त्या तरुणाला काय बोलावं आणि काय नाही हेच कळेना. शेवटी तो एवढंच म्हणतो, काकू, नशिबात असेल तर पुन्हा नक्की भेटू, काळजी घ्या. आणि गंमत म्हणून म्हणाला, या नंबरवरती पैसे पाठवू शकत नाही, कारण हा दुसऱ्याचा नंबर मी वापरत आहे. त्या घाबरून म्हणाल्या, अरे बापरे. आणि त्या तरुणाने फोन कट केला. या प्रसंगातून त्या तरुणाने आणि आपणही एक गोष्ट शिकली पाहिजे, ती म्हणजे 10 रुपये असो किंवा 100 रुपये, त्याची खरी किंमत त्यालाच कळते ज्याच्यावरती परिस्थिती ओढवलेली असते. हा प्रसंग मनाला चटका लावून जातो. आज पैशापुढे माणुसकी मरत चालली आहे का?
पैसा माणसापेक्षा इतका मोठा झाला आहे का? रात्रीच्या वेळी एखाद्या एकट्या स्त्रीला देखील पैशासाठी तिच्या घरापर्यंत तो पोचवू शकत नाही का? एक गोष्ट मात्र खरी आहे, कधी कधी आपल्याकडे पैसा असतो, पण आपल्याला ज्या ठिकाणी पोचायचं असतं तिथे इतरही अडचणी येतात. आज इथे त्या महिलेकडे पैसे नव्हते म्हणून रिक्षावाला अडला होता, फक्त 20 रुपयांसाठी. माणुसकी संपत चालली आहे का? तुमची या गोष्टीवरती काय प्रतिक्रिया आहे? अशा वेळी तुम्ही काय केलं असतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.